समतावादी विचारांच्या चळवळीची मुहूर्तमेढ रोवली गेली. असंच महात्मा ज्योतिराव फुले बालवयामध्ये असताना 13व्या वर्षी, म्हणजे आपल्यातली पोरं आता सध्या 13व्या वर्षाला इकडे तिकडे फिरत असतात. 13व्या वर्षी लग्न झाल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले त्या काळी शाळेत जायचे. 13व्या वर्षी क्षत्रिय लोकांना शिकण्याचा अधिकार नसतानाही महात्मा फुले शाळेत जायचे त्या काळात. आणि महात्मा फुलेंनी गोविंदरावांकडे हट्ट धरला की माझ्याबरोबर सावित्रीबाई सुद्धा त्या शाळेमध्ये आली पाहिजे. त्यावेळेस मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता. गोविंदरावांनी महात्मा ज्योतिराव फुलेंना समजून सांगितलं की बाबा, स्त्रियांना शिकण्याचा ह्या मनुवादी वृत्तीमध्ये किंवा या मनुवादी समाजव्यवस्थेमध्ये स्त्रियांना शिकण्याचा अधिकार नाही. ते शब्द ऐकताच महात्मा ज्योतिराव फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना स्वतःच्या घरामध्ये अ आ ई शिकवायला सुरुवात केली आणि तिथून खऱ्या अर्थाने स्त्री शिक्षणाच्या चळवळीची मुहूर्तमेढ रोवली गेली. आणि त्याच दृष्टिकोनातून तोच विचार घेऊन 1 जानेवारी 1848 रोजी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये रोवली गेली. स्त्री शिक्षणाची खरी चळवळ त्या ठिकाणी रोवली गेली. आता या ठिकाणी मला असं सांगायचं की महात्मा ज्योतिराव फुलेंनी जी मुलींची शिक्षणाची गंगा मुलींसाठीची जी पहिली सुरू केली शाळा, ती भारतातील नव्हे नव्हे तर आशिया खंडातील फक्त मुलींची पहिली शाळा सुरू झाली. महात्मा ज्योतिराव फुलेंनी ती जी मुलींची पहिली शाळा बांधली ती फक्त एका कोणत्या समाजासाठी किंवा महात्मा ज्योतिराव फुले माळ्यांच्यात म्हणून माळ्यांसाठी ती शाळा बांधली नाही. त्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या भिडेवाड्यातील मुलींच्या पहिल्या शाळेत जर पहिली मुलगी कोणती होती तर ती ब्राह्मण समाजाची मुलगी होती. त्याच्यानंतर धनगर समाजाच्या एका मुलीनं त्या शाळेमध्ये ऍडमिशन घेतलं आणि त्याच्यानंतर ब्राह्मण समाजाच्या दोन मुली त्या शाळेमध्ये ऍडमिशन घेऊन त्या शिक्षणाची मुहूर्तमेढ त्या ठिकाणी रोवली गेली. तिथून खऱ्या अर्थानं भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू झाली. त्याच्यानंतर मला पुढे जाऊन हे सांगायचं आहे की त्या भिडेवाड्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी जी मुलींची पहिली शाळा सुरू केली त्या मुलींच्या पहिल्या शाळेमध्ये एक मुलगी शिकत होती, ती लहुजी वस्ताद साळवेंची पुतणी म्हणजे मुक्ता साळवे. पुढे जाऊन ती दलित समाजाची एक लेखिका, पहिली लेखिका त्या ठिकाणी झाली. तर आजपर्यंत आपण हे ऐकत आलो की महात्मा ज्योतिराव फुलेंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली, मुलींसाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी शाळा सुरू केली, स्त्री शिक्षणाचे प्रणेते, स्त्री शिक्षणाचे प्रणेते. याच्या पलीकडे जाऊन महात्मा फुलेंचा समाज, महात्मा फुलेंचा इतिहास आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंनी फक्त मुलींची शाळा सुरू केली असं नाही. बालपण, बालविवाह ही एक प्रथा जुनी होती. लहान वयामध्ये किंवा मुलगी जन्माला आली आणि मुलीला पाळण्यामध्ये टाकलं का त्या मुलीचं एखाद्या 35, 40, 45, 50, 60 वर्षाच्या माणसाबरोबर लग्न लावून द्यायचं. ही जुनी प्रथा, परंपरा, रूढी मोडायचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या महामानवानं ते काम केलं. म्हणजे बालविवाह प्रथा बंद करण्याचं काम केलं. नवरा मेल्यानंतर स्त्रीला सती जायला लागायचं. सती जायचं म्हणजे नवऱ्याची चिता जळत असताना स्त्रीनं त्याच्यावरती जायचं आणि त्याच्यावरती उडी मारायची आणि स्वतःचं स्वतःला त्या ठिकाणी जाळून घ्यायचं आणि आत्महत्या करायची. ही प्रथा ही महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्या ठिकाणी बंद करायचं काम केलं. त्या ठिकाणी अशी ही प्रथा होती की नवरा मेल्यानंतर त्या बाईचं केशवपण केलं जायचं. केशवपण म्हणजे पूर्ण केस काढायचे आणि त्या स्त्रीला टकलं करायचं. ती प्रथा ही नाभिक समाजाला हाताशी धरून किंवा नाभिक समाजाची चर्चा करून त्या ठिकाणी ती प्रथा बंद करण्याचं काम नाभिक समाजाचा, नाभिक म्हणजे न्हावी समाज, न्हावी समाजाला सगळ्यात मोठा, भारताच्या इतिहासातील सगळ्यात मोठा संप घडवून आणून या ठिकाणी नाभिक समाजाचा ती प्रथा महात्मा ज्योतिराव फुलेंनी बंद करायचं काम केलं. असे अनेक काम आहेत महात्मा ज्योतिराव फुलेंचे. नवरा मेल्यानंतर स्त्रीकडे बघायचा दृष्टिकोन आजही आपण समाजामध्ये बघतो. एखाद्या स्त्रीचा नवरा वारला तर त्या स्त्रीकडे समाजामध्ये बघायचा दृष्टिकोन कसा असतो, एवढ्या विचारांची प्रगल्भता ही समाजामध्ये येऊनही त्या स्त्रीकडे बघायचा दृष्टिकोन ह्या समाजामध्ये आपण बघतोय आता कसं त्या स्त्रीकडे लोक बघतात. म्हणजे विचार करा, 200 वर्षापूर्वी स्त्रीकडे नवरा मेल्यानंतर लोकांनी बघायचा दृष्टिकोन कसा असेल. त्या अशा दृष्टिकोनामध्ये त्या एखाद्या मेलेल्या जनावराला टाकावा आणि त्याच्यावरती कुत्र्यांना लचके तोडावे, तसंच त्या स्त्रीकडे तो समाज बघायचा आणि त्याच्यातून त्या स्त्री गरोदर राहायची. त्या काळामध्ये ती गरोदर राहिल्यानंतर महिलांकडे एकच पर्याय असायचा, तो म्हणजे आत्महत्या. ती आत्महत्या त्या ठिकाणी थांबवून महात्मा ज्योतिराव फुलेंनी गुप्त घरं चालू केली, बाळंतपणासाठी गुप्त घरं चालू केली. त्या स्त्रीनं गरोदर राहिली, समाजाने तिच्यावरती अन्याय केला तर त्या स्त्रीनं तिथे यायचं, 9 महिने राहायचं, तिचं नाव गाव पत्ता कुणालाही बाहेर पडायचा नाही. त्या स्त्रीनं तिथं बाळंत व्हायचं, तिथं मुलीला मुलाला बाळाला जन्म द्यायचा आणि त्या स्त्रीनं सुखरूप त्या बाळाचं तोंडही न बघता निघून जायचं. हे काम महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं. असंच काम करत असताना एक ब्राह्मण समाजाची स्त्री ती गरोदर राहिली आणि ती नदीमध्ये, मुळामुठा नदीमध्ये आत्महत्या करायला निघाली असताना ही गोष्ट महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कानावरती पडली. महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले जाऊन त्या स्त्रीला सन्मानानं घरी आणलं आणि तिच्या पोटी एक बाळ जन्माला आलं. तो मुलगा होता, तो म्हणजे यशवंत. त्या बाळाला महात्मा ज्योतिराव फुलेंनी दत्तक घेतला आणि यशवंत आणि सावित्रीबाई फुलेंनी महात्मा ज्योतिराव फुलेंच्या निधनानंतर जो सत्यशोधक समाजाचा वारसा आहे तो पुढे चालवण्याचं काम केलं. हा झाला महात्मा फुलेंच्या समाज सुधारणेचा विषय. आता ह्या समाज सुधारणेसाठी प्रचंड असा पैसा लागतो. स्त्री शिक्षणाची चळवळ असो, त्याच्यानंतर केशवपण असो, विविध प्रकारचे जे समाजसेवेचं कार्य केलं त्या कार्यासाठी प्रचंड प्रमाणात असा पैसा लागतो. महात्मा ज्योतिराव फुले काय असे कुठल्या भ्रष्टाचाराच्या पैशावरती, कुणी दिलेल्या मताच्या पैशावरती जगणाऱ्यातले महात्मा फुले नव्हते. महात्मा फुलेंची पुना कन्स्ट्रक्शन ही कंपनी होती आणि त्या काळामध्ये 1800च्या काळामध्ये महात्मा फुलेंची कंपनी टाटा कंपनीपेक्षा जास्त कर भरायची. ही गोष्ट तुम्हाला आम्हाला माहिती पाहिजे. तुम्ही आम्ही फक्त म्हणतो स्त्री शिक्षण प्रणीत आहे. महात्मा फुलेंच्या विचारांचा पगडा आपल्या डोक्यावरती ठेवत असताना आपल्याला ही गोष्ट लक्षात असली पाहिजे की महात्मा फुले जे समाजसेवेचं काम करायचे ते पदर पैशातून, पुन्हा कन्स्ट्रक्शन कंपनीतून आलेल्या पैशातून काम करायचे. महात्मा फुलेंच्या पुण्याच्या कडेला प्रचंड अशा प्रमाणात शेती होती. फुलाचं उत्पन्न निघायचं, त्यातून जे पैसा मिळायचा त्याच्यातून महात्मा ज्योतिराव फुलेंनी स्त्री शिक्षणाची चळवळ पुढे नेण्याचं काम केलं. त्याच्यानंतर मला या ठिकाणी सांगायचं आहे, पुणा कन्स्ट्रक्शन कंपनीने खडकवासला धरण असेल, आजही पुण्याची तहान भागवतं, ते खडकवासला धरण महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कन्स्ट्रक्शन कंपनीनं केलं. त्या कन्स्ट्रक्शन कंपनीनं खडकवासला धरणाला जो चुना लागतो, त्या काळी चुन्यानं कन्स्ट्रक्शन व्हायचं, आज सिमेंटमध्ये कन्स्ट्रक्शन होतं. जो चुना लागतो तिथं जो माणूस होता, तिथं जो मॅनेजर होता, तो महात्मा